माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानासाठी दंगा करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाला आहे तो म्हणजे भुंगा. ज्यानं केलाय दंगा तो म्हणजे भुंगा. भुंगा नक्की कोणासोबत पहिला आणि गट कोणता? तर मित्रांनो, भुंगा आपल्याला मेहरबानसोबत पाहताना दिसणार आहे आणि गट असणार आहे 21मध्ये. 21मध्ये चिठ्ठी निघाली, बघूया नियोजनानुसार गट चेंज होईल. मित्रांनो, भुंगा आणि मेहरबान जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तेव्हा गुलाल आहेत. तुमचं मत काय आहे? आज गाडीला स्पीड कसं लागेल आणि गुलाल दिसतील का? कमेंट करून नक्की सांगा. भुंगा आणि मेहरबानला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, गाडीवरती ड्रायव्हर नक्कीच विठ्ठलांना असतील, नाही तर दुसरे कोणी दिसेल. तुमचं मत काय आहे? आज विठ्ठलांना भुंगाच्या गाडीवरती दिसतील का? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मैदान अजून तर चालू झालं नाही, थोड्याच वेळात चालू होईल आणि लाईव्ह असणार आहे STS live. नक्कीच सर्वांनाच प्रश्न पडला आहे नक्की मैदान कधी चालू होईल. चालतं, मी भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.